वाडी बुद्रुक येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव द्या अशी मागणी जिल्हाप्रमुख माधव पावडे यांनी केली. नांदेड शहरालगत असलेल्या वाडी ग्रामपंचायत अंतर्गत बांधण्यात येत असलेल्या शासकीय रुग्णालयाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख माधव पावडे यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. नांदेड शहरालगत असलेल्या सर्वात मोठ्या वाडी ग्रामपंचायत अंतर्गत तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने शंभर खाटांचे शासकीय उपजिल्हा रुग्णालय मंजूर केले. या रुग्णालयासाठी आवश्यक असणारा निधीही मंजूर करण्यात आला. रुग्णालयाच्या इमारत बांधकामासाठी जमीन निश्चित केल्यानंतर रुग्णालय इमारत बांधकामाचा भूमिपूजन सोहळा तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी तत्कालीन खासदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या उद्घाटन सोहळ्यात नियोजित रुग्णालयास हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्यात यावे असा प्रस्ताव मांडण्यात आला होता. आता रुग्णालयाच्या इमारतीचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. त्यामुळे रुग्णालयाचे बांधकाम पूर्ण होण्यापूर्वी रुग्णालयाच्या नामविस्तारासाठी शासकीय स्तरावरील ज्या कायदेशीर बाबी असतील त्या पूर्ण करून घ्याव्यात आणि वाडी बुद्रुक येथे उभारण्यात येत असलेल्या नूतन शासकीय उपजिल्हा रुग्णालयास हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माधव पावडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आणि त्याबाबत निवेदनही देण्यात आले.